तर मित्रांनो चला त्याला मी मिमिक्री शूट. मोटू पतलू आहे का? अं, आधी ऐकून घे. मोटू मोटू पतलू आहे का? त्याला समोसा खायचं असते तर
नाही, समुद्र खावं लागतं असं.
अं, माझ्या माग म्हणायचं बोलायचं जाऊ. तर मित्रांनो हे माझ्या संग मिमिक्री करणार आहे आता.
काय करणार आहे आता?
मोटू पतलूचा आवाज.
मुलभूत.
समोसे दे दो, खाली मध्ये चलती कुछ सोचो यार मेरा हम्म, खाली मध्ये चलती मोटू कुछ सोचो यार, समोसे दे दो मुझे समोसे. सारखी आवाज मोटू पतलूचा. मोटू खाली मध्ये चलती तुमको सोचो यार मोटू. हम्म. निळफुल्या निळफुल्या समज निळफुल्या तुझ्याकडे आलाय, निळफुल्या तुझ्याकडे आलाय, मग निळफुल्या कसा मग कसा बोलणार तुला? काय भारी दिसतं म्हणायचं.
काय?
आता कुणाच राहिला आवाज काढायचा? हो, नाना पाटेकर. माझ्या माग म्हणायचा आवाज नाना पाटेकरचा.
अच्छा है, अच्छा है, आ गए मेरे मौत का तमाशा देखने के लिए. आ, साला गाँव वाले मेरे मौत का तमाशा देखे गए. मैं
हा म्हण.
अच्छा है, अच्छा है, आ गए मेरे गाँव वाले मेरे मौत का तमाशा देखने के लिए. अच्छा है, अच्छा है, अच्छा है, गाँव वाला आ जाओ जो मेरे मौत का तमाशा देखने के लिए. ए, हे आमचा दादू, हे आमचा दादू गावात एक नंबर चपटोळ आहे आणि निकी आली तरी निकीला खाय देत नाही. अच्छा है. और दादा आमचा अच्छा है. दादा ऐसा बोलता है कि दादा जाता है गाँव खा खाना खा के आता है. अच्छा है, अ, अच्छा है. अ, आमचा दादू म्हणजे लाखात एक. आमच्या गावाला दादूला माहित नाही आमचा दादू बोलतो कसा. अच्छा है. Control control.
Bye मित्रांनो, लय मिमिक्री हाणली, हात कटाळा माझा कॅमेरा धरू धरू. इथं कोण कोण बसले बघा. इथं बाई, अं, आजोबा इथं काहीतरी आजोबा करतात. तर चला बाई, व्हिडिओ संपवतो.